एक इसम सहा वर्षाच्या मुलीला फूस लावून घरापासून थोड्या अंतरावर असलेल्या निर्जन स्थळी घेऊन गेला होता. तिथं तो मुलीच्या शरीरावरील कपडे उतरवून तिच्यासोबत गैरवर्तन करण्याच्या प्रयत्नात होता. मात्र तेवढ्यात तिथं माकडांची एक टोळी आली आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी ए एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशमधील बागपत इथं एका सहा वर्षाच्या विद्यार्थिनीला माकडांनी बलात्काराचे शिकार होण्यापासून वाचवले. पीडित मुलीच्या आई-वडिलांनी केलेल्या दाव्यानुसार एक इसम त्यांच्या मुलीला फूस लावून घरापासून थोड्या अंतरावर असलेल्या निर्जन स्थळी घेऊन गेला. तिथं तो मुलीच्या शरीरावरील कपडे उतरवून तिच्यासोबत गैरवर्तन करण्याच्या प्रयत्नात होता. तेवढ्यात तिथं माकडाची एक टोळी आली आणि त्या माकडांनी आरोपीवर हल्ला केला. त्यामुळे आरोपी घाबरून पळून गेला. दरम्यान या घटनेनंतर पीडित मुलगी कशीबशी घरी पोहोचली. तिथं तिच्या घरवाल्यांना संपूर्ण घटनाक्रम सांगितला. तसेच माकडांनी तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्या इसमांपासून तिला कसं वाचवलं याचं वर्णन केलं. दरम्यान पीडित मुलीचे वडील म्हणाले की माझी मुलगी बाहेर खेळत होती तेव्हा आरोपी तिला घेऊन गेला. जवळच्या सीसीटीव्हीमध्ये तो मुलीला चिंचोळ्या गल्लीत घेऊन गेला असं दिसलेलं आहे. आतापर्यंत आरोपीची ओळख पटलेली नाही. त्याने माझ्या मुलीला जीवे मारण्याची धमकी दिली आहे. जर माकड तिथं नसतं तर माझी मुलगी आज या जगात नसती. माकडांमुळे ही मुलगी एका हैवानाची शिकार होण्यापासून बचावली. दरम्यान आरोपी विरोधात पोलिसांनी भारतीय दंडविधान संहिता कलम चौऱ्याहत्तर आणि कलम शहात्तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच आवश्यकता भासल्यास अधिक कलमं जोडली जातील. सध्या आरोपीची ओळख पटवण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू आहेत.